मालुसरे नावाचा सुभेदार असणारा मावळा राजांकडे आला, राजाला मुजरा केला आणि म्हणाला, राज, पोराचं लग्न ठरवलंय राज, पोराच्या लग्नाला तुम्हाला आणि मासाहेबांनी यावं लागतंय राज. मासाहेब म्हणाल्या, ताना येणार मी तुझ्या पोराच्या लग्नाला. पण राजे म्हणतात, ताना मला नाही जमणार यायला. का जमणार नाही राज? मी तर तुमच्या मावळ सेनेतला निष्ठावान मावळा आहे. राजे म्हणाले, ताना, ज्या तिथीला तुझ्या पोराचं लग्न तू ठरवलंस त्याच तिथीला मी कोंढाणा किल्ल्याची मोहीम हाती घेतली. कोंढाण्यासारखा बुलंद गडकोट स्वराज्यात नाही, ती उणीव भरून काढण्याकरता ताना आम्ही कोंढाणा घेण्याकरता जातोय. वाक्य ऐकलं, काळजाची लाही लाही झाली तानाच्या. तसाच ताना घरी गेला आणि आपल्या बायकोला म्हणाला, 2 दिवसावर आपल्या पोराचं लग्न आहे. बायको म्हणाली, माहित आहे मला. आणि त्याच तिथीला स्वराज्याचा जाणता राजा, स्वराज्याचा धनी स्वतःचा जीव धोक्यात घालून कोंढाणा किल्ला घेण्याकरता जातो आहे. मग अगे स्वराज्याच्या धन्यानं, स्वराज्याच्या मालकानं स्वतःचा जीव धोक्यात घालून कोंढाणा किल्ला घेण्याकरिता जावं, पण आमच्यासारख्या निष्ठावंत जिगरबाज मावळ्यानं त्याच दिवशी पोटच्या पोराच्या लग्नात वरबाप म्हणून थाटात मिरवावं हे आमच्या बुद्धीला पटत नाही. मी जातो आणि कोंढाणा घेऊन येतो, तू पोराचं लग्न लाव. वाक्य ऐकलं आणि डोळ्यात पाणी आलं तानाच्या बायकोच्या. बायकोच्या डोळ्याचं पाणी पुसत ताना म्हणाला, रडू नकोस, रडू नकोस, आपला जन्म रडण्यासाठी नाही तर लढण्यासाठी झालाय. का रडतोस? तानाच्या बायकोच्या मुखातून वाक्य बाहेर पडलं, तुम्ही कोंढाणा किल्ला घेण्याकरता गेला तर बापाविना पोराचं लग्न शोभणार नाही, आणि कोंढाणा किल्ल्याच्या मोहिमेतून जिवंत वापस नाही आला तर माझ्या कपाळाचं कुंकू पुसलं जाईल. वाक्य ऐकलं, 2 पावलं मागं आला ताना, बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसून टाकला आणि तिला म्हणाला, लक्षात ठेव, जोपर्यंत मी कोंढाणा किल्ला जिंकून घरी माघारी परतत नाही तोपर्यंत कपाळाला कुंकू लावू नको. मी माघारी परत आलो की माझ्या हातानं तुझ्या कपाळाला कुंकू लावील. बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसून पोटच्या पोराचं रायबाचं लग्न सोडून भाऊ सूर्याजी मालुसरेंना सोबत घेऊन, शेलार मामाला सोबत घेऊन तानाजी निघाले. राजांच्या जवळ पोहोचले, राजांना मुजरा केला आणि तानाजी म्हणाले, राजा, ठरलं राजा आमचं. काय ठरलं ताना? रायबाचं लग्न ठरलं ना जी. तसा ताना म्हणतो, राजा नाय नाही राजा ना, आमचं तेच ठरलं राज, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. राजा द्या विडा. राजानं विडा दिला. तानाजी नावाचा मावळा बुलंद मावळ सेनेसह कोंढाणा किल्ल्याच्या दिशेनं मार्गक्रमण करू लागला. काळ्या कमीन अंधारातून, घनदाट जंगलातून एक एक मावळा पुढे जातो आहे. पुढे द्रोणागिरी नावाचा कडा लागला. कडा चढून मावळ्याची सेना पुढे जाते. मध्यरात्री 2 वाजेच्या सुमाराला कोंढाणा किल्ल्यावर तानाजीची मावळ सेना पोहोचली आणि कोंढाणा किल्ल्यावर एकच सिंह गर्जना झाली. हरो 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 हरो, हर हर महादेवची सिंहगर्जना झाली. कोंढाणा किल्ल्याचा किल्लेदार उदयभान राठोड किल्ल्यावर खडबडून जागा झाला. समशेर उपसली, तानाच्या समोर धावून आला आणि तानाकडे बघून म्हणतो कसा, ओय, या किल्ल्यावर भर दिवसा येण्याची कुणाची हिंमत नाही. माझ्या परवानगीशिवाय या किल्ल्यावर चिटपाखरू सुद्धा फिरकत नाही. या किल्ल्यावर मध्यरात्री येण्याची हिंमत केलीस, मध्यरात्री किल्ल्यावर आक्रमण केलास, काय नाव तुझं? मिशाला पीळ देत तानाजी म्हणाले, अ छत्रपतीचा जिगरबाज मावळा तानाजी मालुसरे म्हणतात या देहाला. म्हणता क्षणी किल्ल्याच्या किल्लेदाराचं सैन्य तानाच्या मावळ्याच्या अंगावर तुटून पडलं. तानाजीचे मावळे त्या सैनिकावर तुटून पडले. आग्या मोहाल उठावं तसं सैन्य मावळ्यावर तुटून पडलं. ढाल समशेर उपसल्या गेल्या. कुणाचे हात छाटले जात होते, कुणाचे पाय छाटले जात होते, कुणाचे मस्तक छाटले जात होते. अरे कोंढाणा किल्ल्यावर रक्ताचा सडा पडत होता. कोंढाणा किल्ला रक्ताने माखून निघत होता. उदयभान राठोड नावाच्या किल्ल्याच्या किल्लेदाराशी लढता लढता तानाजी मालुसरे गंभीर जखमी झाले. अंगावर एक ठिकाण उरलं नाही तानाच्या, जिथं वार झाला नाही, तरी तानाजी लढतायत. रक्तबंबाळ झाले तानाजी, परेशान झाले तानाजी, गंभीर जखमी झाले तानाजी. अरे तानाजीचं रूप कुणी पाहिलं असतं तर आता तानाजीला मरावं लागणार हे चित्र दिसत होतं. कुणीतरी यावं आणि म्हणावं, सुभेदार, बस करा की आता मरायचे आता तुम्हाला. अंगावर झालेल्या जखमाची चिंता नाही का वाटत? अरे सुभेदार, मरायचे आता तुम्हाला, मरणाची भीती नाही का वाटत? तसं तानानं म्हणावं, अय ना चिंता ना भीती, कारण देव आमुचा शिवछत्रपती. तानाची समशेर शेवटपर्यंत लढत होते आणि उदयभान नावाच्या दुश्मनाशी झुंजता झुंजता उदयभान नावाचा दुश्मन त्याच कोंढाण्यावर गाडला.
आणि तानाजी नावाचा सुभेदार मावळा कोंढाणा किल्ल्यावर गतप्राण झाला. किल्ला स्वराज्यात आला, किल्ला तानानं जिंकला आणि किल्ला जिंकला म्हणून किल्ल्यावर स्वराज्याचं भगवा निशान फडकवलं, भगवा ध्वज फडकवला. किल्ला स्वराज्यात आला म्हणून तानाजी मालुसरेचा भाऊ सूर्याजी मालुसरे आनंदाने नाचू लागला आणि आनंदाने नाचणारे सूर्याचं लक्ष समोर गेलं. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला रक्ताचा सख्खा थोरला भाऊ तानाजी मालुसरे रक्तात मिसळलेला पाहिला आणि सूर्यानं एकच हंबरडा फोडला, दादा. तानाजी नावाच्या भावाच्या जवळ सूर्या गेला. डोळ्यात पाणी आलं सूर्याच्या. सूर्याच्या डोळ्यातलं पाणी तानाच्या अंगावरच्या रक्तात मिसळलं आणि सूर्या बोलतोय, दादा, राजाला दिलेला शब्द पूर्ण करण्याकरिता, मासाहेबांची आज्ञा पूर्ण करण्याकरिता आपण कोंढाण्यावर आला तर कोंढाणा किल्ला स्वराज्यात आला दादा. पण मासाहेबांना आणि राजानं विचारलंय, माझा ताना कुठं आहे? तर काय उत्तर देऊ दादा? तुमच्या बायकोनं, माझ्या वहिनीनं मला विचारलं की माझा कुंकुमाचा धनी माझ्या कपाळाचं कुंकू पुसून कोंढाणा घेण्याकरता गेलाय, कुठे माझा धनी? विचारलं तर काय उत्तर देऊ दादा? ज्यावेळी तुमचा मुलगा मला विचारेल, माझा बाप माझं लग्न सोडून कोंढाणा किल्ला घेण्याकरता गेलाय, कुठे माझा बाप? विचारलं तर काय उत्तर देऊ दादा? सूर्याजी ढसढसा रडतोय. पालखीत प्रेत ठेवलं तानाच. पालखी राजांच्या जवळ आली. राजांच्या डोळ्यात पाणी आलं. तानाला रक्ताच्या थारोळ्यात मिसळलेलं राजानं पाहिलं आणि राजांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, जगदंब, जगदंब, जगदंब. राजांच्या डोळ्यात पाणी पाहून मासाहेब म्हणाल्या, राज, का रडताय राज? तानाला कोंढाणा घेता नाही आला का? नसेल घेतला तर पुढच्या मोहिमेत घेईल राज. रडू नका राज. का रडताय राज? गड आला नाही का? तसे राजे म्हणतात, मासाहेब, गड आला, पण माझा सिंह गेला. तानाजी नावाचा सिंह कोंढाण्यावर गतप्राण झाला आणि राजानं त्याच तानाची आठवण म्हणून कोंढाण्याचं नामकरण केलं सिंहगड.
मी तुम्हाला विचारेल गड्या, तानाचं बलिदान काय एकट्या कुटुंबासाठी होतं का? तानाचं बलिदान विशिष्ट गावासाठी होतं का? नाही, तानाचं बलिदान स्वराज्यासाठी. तिच्या उपकारातून उतराई होण्याकरता तुमच्या आमच्याकडे काय आहे असं जर विचारलं तर जगद्गुरु तुकोबाराय त्याचं उत्तर अभंगाच्या दुसऱ्या
काय.